सरकारच्या विविध शासकीय योजनांमधून महिलांच्या सक्षमीकरणाचे कार्य होत असताना ठाणे शहराचे आमदार संजय केळकर यांच्या पुढाकाराने महिला विकास परिवार या सामाजिक संस्थेच्या वतीने महिलांना जनकल्याण स्मार्ट कार्डचे वाटप आमदार केळकर यांच्या हस्ते रविवारी भगवती शाळेच्या मैदानात वाटप करण्यात आले. महिलांना संसाराचा गाडा हाकण्यासाठी या मोफत जनकल्याण डिस्काउंट कार्डचा हातभार लागणार आहे. जनसेवक आमदार संजय केळकर यांच्या पुढाकाराने ठाणे शहरातील सर्व महिला भगिनी सदस्यांना देण्यात आलेल्या ह्या जनकल्याण कार्डच्या माध्यमातून महिला भगिनी स्वतःसाठी किंवा आपल्या कुटुंबासाठी दिलेल्या दुकानाच्या यादीमधून ज्या दुकानात खरेदी करतील तिथे त्यांना 15 ते 50 टक्क्यापर्यंत विशेष सूट मिळणार आहे. या आस्थापनाच्या यादीत साड्यांची 9, ड्रेस मटेरियल 18, मेन्सवेअर 12, kids wear 3, steel व क्रॉकरी 9, ज्वेलरी घडणावळ 8, कॉस्मेटिक इमिटेशन 6, फुटवेअर 3, मोबाईल IT stationery 3, purses bags 3, furniture 3, खेळणी, युनिफॉर्म आणि मेडिकल स्टोअर प्रत्येकी एक अशा 80हून अधिक दुकानांचा समावेश आहे. ठाणे शहरातील सर्व घटकातील गरजू महिलांना हे कार्ड वर्षभर वापरता येणार आहे. तसेच त्याचे नंतर नूतनीकरणही करता येणार आहे. यावेळी भाषणात बोलताना आमदार संजय केळकर म्हणाले, मतांसाठी प्रासंगिक नाही तर सुरक्षा, सुविधा, सेवा आणि स्वयंरोजगार या चतुसूत्रीवर मी वर्षभर महिला भगिनींच्या कल्याणासाठी विविध उपक्रम राबवत आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून मुलींना ऑनलाईन शिक्षणासाठी मोफत क्लाउड ॲप उपलब्ध करून देण्यात आले आहे. त्याचा लाभ सुमारे 2,500 मुलींनी घेतला आहे. 100 गरीब गरजू मुलींना मोफत अँड्रॉइड मोबाईल देण्यात आले. 750 मुलींना संरक्षणाचे धडे देण्यात आले. 1,500 मुलींना कॅम्प्युटर प्रशिक्षण देण्यात आले. स्वयंरोजगारासाठी व दरवर्षी दिवाळी सणात महिला बचत गटाच्या 200-250 महिलांना स्टॉलच्या माध्यमातून मोठे उत्पन्न मिळत आहे. बचत गटाच्या 25 महिला चपाती भाकरीची ऑनलाईन विक्री करतात. उत्तम पॅकिंग आणि गुणवत्ता असलेले हे अन्न पदार्थ घरपोच दिले जातात. ह्यातून महिला सक्षमीकरण होत आहे. सिव्हिल रुग्णालयात बाळंत महिलांना बाळंत विडा म्हणून आवश्यक साहित्याचे किट देण्यात येत आहे. हे उपक्रम वर्षभर राबवत असल्याचे त्यांनी माहिती दिली. महिला विकास परिवारचे संयोजक पंढरीनाथ पवार, ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष सीताराम राणे, माजी उपमहापौर सुभाष काळे, परिवहन सदस्य विकास पाटील, व्यापारी आघाडीचे ठाणे शहर अध्यक्ष मितेश शहा, मृणाल पेंडसे, माजी नगरसेविका प्रतिभाताई मडवी, नम्रता कोळी व हजारो महिला यावेळी उपस्थित होत्या.